26 जानेवारी आपल्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा हा करत असतो आणि आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले ते 15 ऑगस्ट 1947ला आणि आपले संविधान लिहून झाले ते 26 नोव्हेंबर 1949ला. 26 नोव्हेंबरला जर आपले संविधान पूर्ण लिहून झाले होते, मान्य करून झाले होते, तर आपण त्या दिवसापासूनच का आपल्या संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली नाही किंवा ते आपण 26 जानेवारीलाच का प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो? तर याचं उत्तर आपण जर बघितलं तर खरं तर आपल्या देशासाठी अनेक वीरांनी यासाठी जीवाची बलिदान दिले आणि एका बाजूने काँग्रेसच्या अधिवेशनही चालू होते, त्यांच्या बैठकी चालू होत्या, भारताच्या स्वातंत्र्याची आखणी करण्यात येत होती. भारत स्वतंत्र झाल्यावर कशा प्रकारे आपण काम करायचे या संदर्भातही चर्चा होत होती. आणि अशातच लाहोरचे अधिवेशन डिसेंबर 1929ला भरले आणि त्या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अशी घोषणा केली की पुढच्या जानेवारी महिन्यात आम्ही स्वातंत्र्य मिळवूनच घेऊ आणि हे स्वातंत्र्य आम्ही जानेवारी महिन्याच्या चौथ्या रविवारी स्वातंत्र्य दिवस हा साजरा करणारच आहोत. म्हणजेच 1930मधील जानेवारी महिन्याचा चौथा रविवार म्हणजेच 26 जानेवारी आणि त्या दिवशी स्वातंत्र्य दिवस हा साजरा करण्यात आला आणि सर्वांनी झेंडे हे फडकवलेले आपल्याला दिसतात. परंतु त्या ठिकाणी इतक्या सहजासहजी स्वातंत्र्य दिवस हा साजरा करून देणार आहे असे ब्रिटिश सरकार आपल्याला वाटते का? कारण त्या दिवशी ब्रिटिशांनी अनेक लोकांवर ते अमानुष लाठीचार्ज, अत्याचार हा केला, तरीसुद्धा जनतेने त्या ठिकाणी संपूर्ण भारतभर हा 26 जानेवारी हा स्वतंत्र दिवस साजरा केला. आणि त्या दिवसापासूनच म्हणजेच 1930 26 जानेवारीपासून ते 26 जानेवारी 1947लासुद्धा आपल्या भारतामध्ये स्वतंत्र दिवस हा साजरा करण्यात आला. आणि त्यानंतर आपल्याला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण त्या दिवशी म्हणजेच 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस हा साजरा करणार होतो. आणि 26 नोव्हेंबरला 1949ला आपलं भारतीय संविधान हे लिहून झाले व आपण जर त्या दिवसापासूनच संविधानाची अंमलबजावणी केली असती तर त्या दिवशी आपण प्रजासत्ताक दिवस साजरा केला असता. परंतु आपण स्वातंत्र्यपूर्व काळापासून म्हणजेच 1930पासून 26 जानेवारीला आपला स्वातंत्र्य दिवस मोठ्या सन्मानाने साजरा करत आहोत. आणि नंतरच्या काळात या 26 जानेवारीचं दिवसाचं महत्त्व काय आहे, तर त्यानिमित्ताने आपल्या देशामध्ये 26 जानेवारीला संविधानाची पूर्ण अंमलबजावणी करण्यात आली आणि त्या दिवसपासूनच आपण 26 जानेवारी हा साजरा करण्यात येतो, म्हणजेच प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येतो. आणि 26 नोव्हेंबर 1949पासून आपण त्या दिवसाला संविधान दिवस म्हणून साजरा करत असतो. याच दिवशी भारतीय नागरिकांना सर्व अधिकार हे बहाल करण्यात आले. मूलभूत अधिकार, त्यामध्ये कर्तव्य त्यांची, तसेच त्यामध्ये समानतेची संधी, राजकीय, सामाजिक, आर्थिक स्वातंत्र्य, समता हे मूल्य त्या ठिकाणी अंगीकृत करण्यात आलं. आपल्या देशाला आज 76 वर्ष पूर्ण झालीत. आज आपला 76वा गणतंत्र दिवस, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.